प्रतिष्ठानच्या वतीनं आज उदगीर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होताना खरोखर आनंद होतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया, कारण आज विद्यार्थी मार्क्स चांगले घेत आहेत, पण त्यांचा सत्कार होणं, त्यांना त्यांच्या पाठीवर हात थोपटणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं सुद्धा काळाची गरज आहे. आणि होळीकर प्रतिष्ठानच्या वतीनं जे उत्कृष्ट कार्य चालू आहे, खरोखरच मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. या उदगिरीच्या लायन्स नेत्र नेत्रमंदिरात आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला आनंद होतो की या ठिकाणी जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी जे मार्क्स घेतले आहेत ते त्यांच्या जिद्दीमुळं, इच्छाशक्तीमुळं, प्रयत्नामुळे मिळालेले आहेत म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. बघितलं आपण सर्व विद्यार्थी जे होते की ते फार कुठल्या मोठ्या घराण्यातले किंवा फार कुठल्या ट्युशन लावून न घेतलेले अभ्यास केलेले विद्यार्थी आहेत. तर जिद्द आहे, इच्छाशक्ती आहे आणि अशक्य काहीच नाही त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी जे मार्क घेतले खरोखर त्यांचं अभिनंदन, कौतुक आणि तुम्हाला शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, एकच सांगायची, आजच्या जगामध्ये कॉम्पिटिशन भरपूर वाढलेलं आहे. अभ्यासाशिवाय पर्याय नाही. एक एक टक्क्यावर राहणारे हजारो विद्यार्थी, शेकडो विद्यार्थी आहेत आणि पुढे तरी इतकं कॉम्पिटिशन वाढणार आहे की तुम्हाला खरंच कधी कधी आम्हाला चिंता वाटते की विद्यार्थ्यांनी काय करावं नेमकं. तर तुम्हाला जे आवडतं तेच विषय घेऊन तुम्ही पुढे जा. बळजबरीचा विषय घेऊन किंवा आईवडिलांनी म्हणलं मला डॉक्टर हो, आईवडिलांनी म्हणलं इंजिनियर हो, आईवडिलांनी म्हणलं वकील हो किंवा आईवडिलांनी म्हणलं आणखी काही होतं नाही. तुमच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत किंवा तुम्हाला जे वाटतं त्याच विषयात तुम्ही पुढे जावं, कारण भरपूर स्कोप आहेत बऱ्याच विषयामध्ये, हजारो विषय आहेत. फक्त एकच आहे की ते विषय आज जरी उदगीरला नसले तरी बरेच बाहेर आहेत, पण अकरावी बारावी हा तुमचा बेस आहे आणि हा अकरावी बारावी जर बेस तुम्ही चांगला केला तर मला वाटतं की विद्यार्थी कुठेही जगात कुठल्याही याच्यात जातो, मग ते एन डी ए असेल, डिफेन्स असेल, मिलिटरी असेल किंवा इतर सायंटिस्ट असतील, रिसर्चमध्ये असेल, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जाऊन तुमचं नाव कमवू शकता. कारण आम्ही बघितलेलं आहे की जे आज भारतात आहे ना, जे काही नामवंत शास्त्रज्ञ आहेत, नामवंत व्यक्ती आहेत, त्या व्यक्ती सर्व ह्या लहानपण गावातून, खेड्यातून आणि अत्यंत साध्या कुटुंबातून आले. त्यांच्याकडे एकच आहे की त्यांच्याकडे जरी आज कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये जे ट्युशन्स आहेत ते ट्युशन जरी घेणं होत नसेल तर त्यांच्या ठिकाणी एकच आहे की तुमच्यामध्ये जे जिद्द आहे, अपेक्षा आहे, तुमच्याकडून जो अभ्यास करण्याची जी प्रवृत्ती आहे. आज बघा की साध्या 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 झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीब मुलांनी मेरिटमध्ये आले आहेत आणि असे कितीतरी विद्यार्थी आहेत की जे खरोखरच त्यांना म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर मला एकच सांगायचं विद्यार्थी मित्रांना, तुम्ही कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह कॉम्पिटिशनसाठी किंवा कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेसाठी मोठमोठ्या शहरात जायची गरज नाही. नॉलेज आजकाल तुम्हाला घरबसल्यासुद्धा मिळू शकतं. फक्त जे काही आपल्या जवळचे कॉलेज आहेत, शाळा आहेत, त्या ठिकाणी तुम्ही चांगला अभ्यास करा, मेहनत करा, तुम्हाला पुढे जाता येईल. मला सांगायला आनंद होतो की उदयगिरी महाविद्यालयात आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून अकरावी बारावीसाठी यांना एक्स्ट्रा कोचिंग क्लासेस जे लातूरमध्ये जेवढ्या घेतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगल्या पद्धतीचे कोचिंग क्लासेस सुरू केले आहेत. फक्त त्याचा प्रोपोगंडा जास्त न केल्यामुळे लोकांना माहीत नाही की विद्यार्थ्यांना माहिती नाही की बाबा इथं सुद्धा तसं होतं. त्यांच्या अर्ध्या फीसमध्ये किंवा त्यांच्यापेक्षा काही विद्यार्थ्यांना आम्ही फीससुद्धा नाही, ज्यांना नव्वदपेक्षा टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांना आम्ही सांगितलं तुम्हाला मोफत शिक्षणसुद्धा देऊ. फक्त एकच आहे की तुमची जी जिद्द आहे, तुम्हाला चोवीस तास लायब्ररी असेल, तुम्हाला वेगवेगळ्या ज्या ब्रँचेस आहेत त्याची माहिती असेल, इंग्रजीचे कोचिंग क्लासेस असतील किंवा सर्व विषयामध्ये तुम्हाला कसं पारंगत करता यासाठी तज्ज्ञ डॉक्टरची गरज असेल, तज्ज्ञ डॉक्टर शिक्षकाची गरज असेल, ती सर्व आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करत आहोत. मला विश्वास आहे की उदयगिरी झाले, शिवाजी झाले, हौगीस्वामी झाले, ह्या जे कॉलेजेस आहेत किंवा इथल्या ज्या उदगीरच्या ज्या संस्था आहेत आज नक्कीच कॉम्पिटिशनच्या काळात आहे ना त्यासुद्धा पुढे येत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये उदगी उदयगिरी पॅटर्न किंवा उदगीर पॅटर्न हा परत नक्कीच चांगला होईल यामध्ये मला तरी विश्वास आहे. फक्त एकच आहे की पालकांनी आणि त्या पालकांच्या सोबत असलेले जे नातेवाईक आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांनी जर आपल्या पाल्यावर जर भरोसा ठेवला, विश्वास ठेवला आणि पाल्याला मार्गदर्शन केलं तर मला वाटतं की तिथं जाऊन टेन्शनमध्ये अभ्यास करण्यापेक्षा इथं येऊन तुम्ही रिलॅक्सली जर चांगला अभ्यास केला तर तुम्ही पुढे जाल. इथं पर्सनल केअर आहे, तुमच्याकडे विशेष तुमच्याकडे लक्ष आहे, तुम्हाला पुस्तकं असतील, वह्या असतील, पाठी काय जे काही मदत आहे आणि जे शिक्षक आहेत तुम्हाला रात्रंदिवस शिकवणार आहेत. फक्त एकच आहे की कुठेतरी आपण विश्वास ठेवून इथल्या महाविद्यालयावर जर विश्वास ठेवला तर नक्कीच इथले विद्यार्थीसुद्धा पुढे जातील, कारण हा इथली परंपरा आहे उदगीरची आणि त्यामुळं उदगीर पॅटर्न आपण परत सुरू करूया एवढंच मला एक सांगायचं आहे. आम्ही महा आमच्या महाविद्यालयामध्ये परवा शिक्षक शिक्षणाबद्दल जी आम्ही चर्चा केली त्यामध्ये आम्ही ठरवून सांगितलं की कुठल्याही महाविद्यालयातला विद्यार्थी असो त्यांना जर आमच्या कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल पाहिजे असेल, लॅबोरेटरीला भेट द्यायची असेल, लायब्ररीला भेट द्यायची असेल, स्पोर्ट्सला भेट द्यायची असेल किंवा कुठल्या शिक्षकांची आमच्या प्राध्यापकांची गरज असेल तुमच्या शाळेमध्ये एक्सपर्ट लेक्चर द्यायची तर त्यांनासुद्धा आम्ही बोलवा, आम्ही द्यायला तयार आहोत. आणि तो एम ओ यू जो आम्ही सुरू केला त्यामुळे मला वाटतं की उदगीरमधल्या सर्व शिक्ष शाळेमध्ये जे तज्ज्ञ शिक्षकाची आणखी गरज असेल ती गरज आपण कशी भाग भागवता येईल आणि मुलांना बेस्ट एज्युकेशन कसं देण्यात येईल तो आम्ही प्रयत्न करत आहोत, तो यशस्वी होईल असा आमचा एक विश्वास आहे. मला आणखी होळीकर सरांचा सरांबद्दल थोडक्यात बोलायचं, कारण मी होळीकर सरांचा विद्यार्थी जरी नसतो तर मी असताना होळीकर सर इथं असताना मी त्यांच्यासोबत बऱ्याचदा मी राहिलेलो आहे त्यांच्या, कारण ते माझ्या मागच्या गल्लीमध्ये राहत होते. मी त्यांचा एक डॉक्टर म्हणून त्यांना मी बऱ्याचदा बघितलेलं, पेशंट म्हणून त्यांना बघितलं आहे. त्यांच्या जेव्हा जाऊन बसायचं त्यांनी सांगायचे की बा डॉक्टर साहेब म्हणे मेहनतीशिवाय काही खरं नाही या जगामध्ये. आणि त्यांनी त्या काळात जी केलेली मेहनत आहे, त्या काळात जे त्यांच्यामध्ये जे व्यायाम व्यायाम करायची जी जिद्द होती, त्यांनी पार दिल्लीपर्यंत मिलिटरीपर्यंत जाऊन त्यांनी तिथलं शिक्षण घेऊन तिथून इकडं परत उदगीरला आले. त्यांनी सांगायचे की बा पहाटे चारला म्हणजे चारला उठायचं, चार ते सहा व्यायाम, योगा, प्राणायाम सगळं करायचं. आणि ते सांगायचे झोपेतून तुम्ही असं उठायला पाहिजे की जसं साप आल्यानंतर जसं उठतो, अरे बापरे, जसं जसं एका मिनिटात तसं तुमची झोप जे हे व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही झोपेचे झोपेच्या आहारी न जाता तुमच्यामध्ये आहे ना इतके काय तीन वाजता म्हणजे तीन वाजता उठायची तुमच्यामध्ये मानसिक तयारी असायला पाहिजे. आणि परिश्रम जर घेतला, मेहनत घेतला, अशक्य काहीच नाही. आणि ते सतत सांगायचे. आणि व्यायाम आणि योगा आणि शुद्ध शाकाहारी जेवण आणि शुद्ध तुमच्यामध्ये जे चांगले विचार असतील तर ते नक्की मोठे होतील हे असं मला तर त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, मी त्यांचं ऐकलेलं आहे आणि त्यांच्यासोबत मी बऱ्याच कार्यक्रमाला सुद्धा होतो. त्यामुळे मला त्यांच्यात जो थोडा बहुत ज्ञान मिळालं किंवा त्यांच्याकडून मला जे मार्गदर्शन मिळालं ते खरोखर ते एक उत्कृष्ट दर्जाचे शिक्षक होते आणि हाडाचे शिक्षक होते. त्यांच्या एवढा ताठ चालणारा, त्यांच्यावर ताठ मारणारा आणि त्यांच्या एवढा म्हणजे जी त्यांची हे होती म्हणजे विचार करण्याची शक्ती होती ती खरोखरच आजच्या या काळामध्ये असे शिक्षक बघायला सुद्धा आपल्याला कमी सापडत आहेत, हे आपलं दुर्दैव आहे. त्या काळात जे शिक्षक होते, होळीकर असतील किंवा इतर जे शिक्षक होते त्या भगवान सिंग गुरुजी असतील, असे जे तिवारी सर असतील, त्या शाळामुळे उदगीरचं नाव एवढं मोठं पुढे झालं. देशपांडे सर असतील लालबहादूरचे, त्यामुळे उदगीरचं नाव पूर्ण विकासाकडे घेऊन जाण्याचं त्यांनी जे कार्य केलं ते खरोखरच फार चांगलं कार्य आहे. मला वाटतं की या ठिकाणी आलेले जे पालक आहेत, सुज्ञान पालक आहेत, या ठिकाणी आपण सुद्धा या उदगीरच्या महाविद्यालयात किंवा कुठल्याही महाविद्यालयात तुम्ही प्रवेश घ्या, कुठल्याही जास्त ट्युशनच्या मागे न लागता जर तुम्ही स्वतः मेहनत घेतला तर मला वाटतं की ट्युशनमध्ये डबल टाईम जातं आणि विनाकारण स्ट्रेस वाढतो. त्यापेक्षा जर तुम्ही एखाद्या कुठल्याही महाविद्यालयात जर अभ्यासक्रम जर घेतला आणि अभ्यास जर चांगला केला, प्रयत्न केला तर तुम्ही नक्कीच पुढे जाल. फक्त एकच आहे, तुमच्यामध्ये जी जिद्द कुठे कमी होता कामा नये, तुमच्यामध्ये जे प्रयत्न आहेत, तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी जर तुम्ही तुमच्या शिक्षकाला विचारला, तुमच्या प्राध्यापकाला विचारला, ते जरूर तुमच्या अडचणी दूर करतील आणि नक्कीच तुम्ही येणाऱ्या काळामध्ये एक चांगला उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून जेव्हा व्हाल, त्यातून तुम्ही जेव्हा पुढे शिक्षण घ्याल, शिक्षणाच्या माध्यमातून तुमची जे ओळख उदगीरला होईल तेव्हा तुम्ही नक्की मागे वळून बघताल की बा मी आपल्या गावात आत्ता जेव्हा आत्ता सरांनी सांगितलं आपल्याला डेप्युटी कलेक्टर साहेबांनी की आपण जमिनीवर पाय ठेवायला पाहिजे किंवा हवेत न जाता जर जमिनीवर पाय ठेवून आपण आपल्या गावाचं जे काही देणं घेणं आहे किंवा आपल्या जी जबाबदारी आपली आहे आपल्या गावाची किंवा आईवडिलाची किंवा कुटुंबाची, ती जबाबदारी जर पूर्ण केली तर मला वाटतं खऱ्या अर्थानं चांगलं शिक्षण घेतलं असं होईल. त्यासाठी संस्कार करणारे तुमचे पालक आहेत, तुमचे शिक्षक आहेत, यांचं जे ऋण आहे, समाजाचं जे ऋण आहे, त्याचं ऋण आपण फेडायचं ठरवलं आणि त्या ऋण फेडण्याच्या मनस्थितीत राहावं असं वाटतंय. या ठिकाणी जास्त बोलता आपण सर्वजण आलात, या ठिकाणी या रुग्णालयामध्ये आपला सत्कार झाला, त्याबद्दल सत्कार मूर्ती सर्व विद्यार्थी त्यांच्या पालकांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो. जे इथे प्रेक्षक आहेत किंवा जे कोणी ज्यांनी कोणी आपला शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करते ते सुद्धा आलेले आहेत. आमच्या डी डी यू जे विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांचं एकच शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. साहेबांनी आताच सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी सांगितले, जे खरोखर ज्यांना गरज वाटते, गरज आहे, अशांच्यासाठी ज्या काही सोयीसुविधा लागणार आहेत त्या कॉलेजच्या मार्फत, त्यांच्या मार्फत ते पुरवण्यासाठी तयार आहेत. खरोखर त्यांचा त्यांनी लाभ आपण घेतला पाहिजे. त्याचबरोबर आताच होनराव सरांनी सांगितल्याप्रमाणे सरांकडे बघितलं की खरंच आम्हाला एक स्फूर्ती मिळते. अनेक क्षेत्रामध्ये, अनेक ठिकाणी समाजामध्ये काम करत असताना त्यांना थकवा कसा येत नाही या वयाचा जर विचार केला तर ते कधी थकलेलं मी आपण कधी पाहिलेलं नाही. अशा पद्धतीचं त्यांचं कार्य आहे, अशा पद्धतीचा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. त्याचबरोबर आमच्या या होळीकर प्रतिष्ठानसाठी ते सदैव सदैव तयार असतात. आमच्या सरांनी साहेबांना सांगितले की आम्हाला हे कार्यक्रम घ्यायचा आहे, आपलं सभागृह पाहिजे. हे हा दुसरा कार्यक्रम या ठिकाणी आमचा होतो आहे. तर कुठलेही आडेवेडे न घेता त्यांनी सांगितले कुठले कधीही या, तुमच्यासाठी आमचं सभागृह तयार आहे. खरोखर त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत आणि म्हणून धन्यवाद सर. पुनश्च एकदा या होळीकर प्रतिष्ठानच्या वतीनं आपणाला आम्ही धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशांतजी आमचे फोटोग्राफर आहेत. आमचा हा कार्यक्रम जिवंत ठेवण्याच्यासाठी, स्मरणात ठेवण्यासाठी ते अहोरात्र काम करतात. अगदी कमी कमी आधी मूल्य घेऊन ते सदोदित हाक मारल्याबरोबर होतात. म्हणून त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते त्यांना करायचा आहे. त्यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतोय. मान्यवरांना विनंती करतोय की प्रशांतजीचा सत्कार आपल्या हस्ते या ठिकाणी व्हावा. खरोखर अनेक वेळा गेल्या दहा वर्षापासून हा अकरा हे अकरावं वर्ष आहे. कधीही बोलवा, कधी एवढे पैसे द्या, मी एवढ्यालाच मी करतोय असं कधीच नाही. आणि म्हणून कोणती वेळ असेल, सकाळ असेल, कधी दुपारी असेल, कधी अशा वेळेस सायंकाळी कार्यक्रम होत असतील, आपले सर्व कामं बाजूला ठेवून देऊन ते सदैव आमच्यासाठी तयार असतात.